हाय मैत्रिणींनो, आज बनवणार आहोत पावट्याची आमटी, पाट्यावर वाटून पावट्याची आमटी. तर चला सुरू करूया रेसिपी. पावटे भाजून घेऊया अगोदर. कांदा, खोबरं, लसूण, आलं सगळं भाजून घेतलंय आपण. दोन माणसांची भाजी बनवायची आहे, त्यामुळं मी कमी मसाला घेतला आहे मैत्रिणींनो. तुम्ही जास्त पण मसाला घेऊ शकता. आणि पावटे आपण भाजून घेऊया. पाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता पाट्यावर वाटून घेऊया आपण. थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे मैत्रिणींनो. पाणी घातल्यानंतर पटकन वाटून होतं आणि बारीक पण वाटलं जातं. पाट्यावर वाटून भाजी बनवायची म्हटल्यानंतर खायला छान लागते, पण त्याला मेहनत पण खूप आहे आणि वेळ पण खूप जातो. तर वाई सातारा भागाकडे पावट्याची आमटी जास्त प्रमाणात बनवतात. तर आपल्या पुण्याकडच्या साईडला जरा एवढी कमीच बनवतात, पण वाई सातारा भागाकडे भरपूर जास्त प्रमाणात घेवड्याची आमटी, काळ्या घेवड्याची आमटी, पावट्याची आमटी तिकडचे लोक खूप बनवतात. तर आपण बारीक वाटून घेणार आहोत. मसाला मी कमीच वापरते भाज्यांना, तर जास्त मसालेदार भाज्या आम्ही नाही बनवत, कमीच मसाला वापरतो आम्ही भाज्यांना. मी टोमॅटो घातला नाही, पण मैत्रिणींना तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो घालू शकता. आता आपण पावटे थोडेसे बारीक वाटून घेऊया पाट्यावर. त्यात थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेऊया आपण. पाणी टाकल्यामुळे जरा पटकन वाटलं जातं. 2 चमचे तेल टाकलं आहे, मोहरी 1 चमचा, जिरे, कढीपत्ता, वाटलेला मसाला, परतून घ्यायचं आहे आपल्याला. हळद, परतून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. पावटे लगेच टाकून घेऊया. करपाय लागल्यामुळे थोडंसं पाणी टाकायचे. वाटून घेतलेले पावटे थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचे. मिक्स करायचं आहे आपल्याला. कांदा लसूण मसाला 2 चमचे कांदा लसूण मसाला, सब्जी मसाला, मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी, जरा जास्त पाणी टाकायचं आहे आपल्याला. 2 ग्लास 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. पावटे शिजायला जरा मैत्रिणींना वेळ लागतो, त्याच्यामुळं पाणी टाकायचं आहे आपल्याला. मीठ चवीनुसार. तयार झाली आहे मैत्रिणींनो आपली पावट्याची आमटी. मस्तपैकी छान भात आणि पावट्याची आमटी. बघा मैत्रिणींनो, आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा छान. धन्यवाद मैत्रिणींनो.